फ्रेंड्स, आज प्रियल माझ्यावरती रुसून बसली आहे. आज मी तुम्हाला तिला दाखवते. ती बघू शकता तिथं रुसून बसली आहे, कारण की शिवांशची आणि तिची मगाच धरून भांडणं चालली होती आणि तिने मेकअप केला तो शिवांशनी अख्खा तिच्या अंगावरती पाणी टाकून अख्खा खराब केला. तुम्हाला दाखवते आता ती कशी रुसून बसली आहे. हे बघा फ्रेंड्स, दोघांची अनेक सुद्धा भांडणं सुरू आहेत. फ्रेंड्स, ह्यांना किती किती सांगितलं तरी पण ते ऐकणारच नाही. हाय ते चालीवरती. आता तर बघा, पाहिलं का? हे बघा मेकअप बघा, हिचा मेकअप बघा आणि हे बघा, हे घुबड बघा कसं येड्यागत करतोय. ह्या ह्यांच्या अशा भांडणामुळे आम्हाला खूप त्रास होतो फ्रेंड्स. असं वाटतं खूप मारावं, पण लहान आहे म्हणून मारू पण शकत नाही ह्यांना. हा बघा,
यो यो ए अगं त्यांना दाख ना गं.
हे बघा, स्वतःच एकामेकांचा मार खाऊन घ्यायचा, बाकी काय नाही. आणि नंतर घर घरच्यांचा पण मार खायचा, मम्मीचा खायचा, पप्पांचा खायचा, का नाही? दररोजची गोष्ट आहे ना पिऊ? आ पिऊ, थांबा फ्रेंड्स, तुम्हाला तर अनेक माहित नाही ह्यांचं दोघांचं काय काय सुरू असतं. आता मी ह्यांना बघा काय करते. थांबा फ्रेंड्स, कसं वाटतंय आता? झाली करायचीत का अनेक भांडणं? करायचीत काय करायचीत भांडणं? थांबा, तुम्हाला आता मी दाखवते. तुम्हाला भांडणं करायचीत ना? थांबा, तुम्ही नीट करा. ह्यांची फ्रेंड सारखी भांडणं सुरू. वापस करणार का मस्ती? ए, कुठे पळून चालला तू?